नमस्कार मित्रांनो, G R scanner या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो मित्रांनो शिक्षक भरतीसंबंधी आनंदाची बातमी आहे, गुड न्यूज आहे. बघा, शिक्षण आयुक्तालय पुणे यांचं हे दिनांक सोळा जानेवारी रोजीचं म्हणजे कालचं पत्र आहे. चला तर मित्रांनो, डिटेलमध्ये हे आपण शिक्षक भरती टप्पा दोन बाबत जे शासन परिपत्रक निघालेलं आहे त्याविषयी माहिती घेऊया डिटेलमध्ये. विषय बघा, पवित्र पोर्टलमार्फत दुसऱ्या टप्प्यातील शिक्षक भरतीसाठी करावयाच्या कार्यवाहीबाबत. उपरोक्त विषयास कळविण्यात येते की शिक्षक अभियोग्यता व बुद्धिमत्ता चाचणी दोन हजार बावीसनुसार पवित्र पोर्टलद्वारे पहिल्या टप्प्यातील पदभरतीची कार्यवाही पूर्ण करण्यात आली आहे. दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरिता शासन निर्णय दिनांक दहा नोव्हेंबर दोन हजार बावीसनुसार पुढील कारवाई करावयाची आहे. संदर्भ क्रमांक तीन येथील शासन निर्णय दिनांक चौदा जानेवारी दोन हजार पंचवीसनुसार पवित्र पोर्टलद्वारे शिक्षक पदभरतीसाठीच्या ऑनलाईन कामकाजाकरिता प्रशासकीय मान्यता प्राप्त झाली आहे. त्यानुसार स्थानिक स्वराज्य संस्था आणि खाजगी व्यवस्थापनाच्या पोर्टलवर जाहिरात नोंद करण्याची सुविधा दिनांक वीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी सुरू करण्यात येणार आहे. तर मित्रांनो, इथं म्हटलेलं आहे की वीस जानेवारीपासून शिक्षक भरतीच्या जाहिराती येण्यास किंवा अपलोड करण्यास सुरुवात होणार आहे. शासनपत्र दिनांक दहा नऊ दोन हजार चोवीस अन्वये दुसऱ्या टप्प्यातील जिल्हा परिषदेकडेही उर्वरित दहा टक्के रिक्त पदं, बघा जिल्हा परिषदेची दहा टक्के उर्वरित पदं आहेत रिक्त पदं, पहिल्या फेरीतील अपात्र, गैरहजर, रुजू न झालेले उमेदवार तसेच अन्य व्यवस्थापनातील रिक्त जागा इत्यादी बाबी विचारात घेऊन जाहिरात द्यायची आहे. त्यानुसार आपणास दुसऱ्या टप्प्यातील पदभरतीकरिता या कार्यालयाचे पत्र तेरा नऊ दोन हजार चोवीस अन्वये पुढील आवश्यक कारवाईच्या सविस्तर सूचना देण्यात आलेल्या आहेत. तसेच जिल्हा परिषदाकडील बिंदूनामावली अर्थात रोस्टरविषयक माहितीचे प्रमाणपत्र या कार्यालयास उपलब्ध करून दे देण्याचे कळविण्यात आले आहे. सदर माहिती तात्काळ या कार्यालयास सादर करण्यात यावी. बघा, शिक्षक पदभरतीसाठी आपल्या अधीनस्थ सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांना बिंदूनामावली प्रमाणित करण्याच्या या कार्यालयाचे पत्र दिनांक अकरा नोव्हेंबर दोन हजार तेवीसनुसार यापूर्वी सविस्तर सूचनाद्वारे कळविण्यात आले आहे. पदभरतीची कारवाई तत्काळ करावयाची असल्याने आपल्या अधीनस्थ सर्व खाजगी संस्थांना याबाबत सविस्तर सूचना देण्यात याव्यात. याबाबत आपणास दिनांक दहा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी संस्थांची विभागनिहाय एक्सेल शीट पाठवण्यात आली आहे. सदर एक्सेल शीट अद्ययावत करावी व ज्या संस्थांची बिंदू नामावली तपासलेली नसेल त्यांची तत्काळ बिंदूनामावली तपासणीची कारवाई पूर्ण करण्यात यावी. बिंदूनामावली प्रमाणित करण्याकरता बघा, नोडल अधिकारी यांनी आवश्यकतेनुसार तत्काळ विशेष शिबिरांचे आयोजन करून सर्व खाजगी शैक्षणिक संस्थांची बिंदूनामावली अद्ययावत करून रिक्त पदे भरण्याकरता संस्थेवर जाहिरात भरण्याकरता सत्वर कारवाई म्हणजे तात्काळ कारवाई पूर्ण करण्यात यावी. तर मित्रांनो, शिक्षक भरतीचे फेज टू अंतर्गत दुसऱ्या टप्प्याकरता जी मेगा शिक्षक भरती होणार आहे त्यासंबंधी हे शिक्षण आयुक्तालय पुणे यांचं हे पत्र आहे. या पत्रामध्ये प्रामुख्याने दोन ते तीन विषय या ठिकाणी शासनाने या ठिकाणी घेतलेले आहेत. ते म्हणजे वीस जानेवारी दोन हजार पंचवीसपासून पोर्टलवर जाहिराती यायला सुरुवात होणार आहे. तसेच या टप्पा दोन अंतर्गत जिल्हा परिषदेची दहा टक्के रिक्त पदे असतील आणि पहिल्या टप्प्यातील अपात्र, गैरहजर, रुजू न झालेले उमेदवार आणि रिक्त जागा ह्या देखील जागा भरण्यात येणार आहेत. तसेच यामध्ये ज्या जिल्हा परिषदांची खाजगी संस्थेची बिंदूनामावली पूर्ण आहे त्या देखील जागा भरण्यात येणार असून ज्यांची बिंदूनामावली म्हणजेच रोस्टर अद्याप पूर्ण नाही त्यांनी तात्काळ रोस्टर पूर्ण करून जाहिराती पोर्टलवर अपलोड करण्याच्या त्या ठिकाणी शासनाने सूचना दिलेल्या आहेत. मित्रांनो, शिक्षक भरती किंवा शासकीय निर्णय तसेच परिपत्रक, शासनाचे पत्र याविषयी इत्थंभूत विस्तृत माहिती मिळवण्यासाठी जी आर स्कॅनर या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्रिप्शन अगदी मोफत आहे. मित्रांनो, गरजू उमेदवारापर्यंत हा व्हिडिओ जास्तीत जास्त पोचवा. धन्यवाद मित्रांनो.